महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
विरेगाव येथे एक शनिवार गावासाठी गाव स्वच्छ करण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत एक शनिवार गावासाठी गाव स्वच्छ करण्यासाठी हा उपक्रम राबवून संपूर्ण गावामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. गावातील सर्व मुख्य रस्त्याने झाडू मारून जिथे केरकचरा दिसेल तो संपूर्ण वेचून गाव संपूर्ण स्वच्छ करण्यात आले. गावातील मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला जी झाडे आहेत त्या झाडांना रंगवून वनराई जोपासण्याचं काम करण्यात आलं. विरेगाव गावचे सरपंच माऊली काळे यांच्या प्रयत्नातून विरेगाव हे गाव अतिशय स्वच्छ आणि हगणदारी मुक्त गाव आहे. स्वच्छ विरेगाव, सुंदर विरेगाव, गाव सेवा हीच देशसेवा आणि ईश्वर सेवा, एक लोक चळवळ गावासाठी या म्हणीप्रमाणे विरेगाव हे गाव स्वच्छ करण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत गावचे सरपंच माऊली काळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. शाळेतील सर्व विद्यार्थी, सरपंच माऊली काळे यांच्यासह गावातील अनेक नागरिक आणि महिला या उपक्रमामध्ये सहभागी होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.